श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 5 जुलैला शुक्रवारी ज्येष्ठ अमावस्या आहे. अमावस्या म्हटलं की काही लोक भयभीत होतात, परंतु अमावस्या म्हणजे तुम्ही सेवा करण्याचा दिवस, काही उपाय करण्याचा दिवस. या अमावस्येला जर तुम्ही काही सेवा केली किंवा काही तोडगे केले, सोपे सोपे जर उपाय केले तर तुमच्या ज्या काही समस्या असतील तर त्यातून नक्की मार्ग निघतो. आता तुम्हाला माहीत असेल की आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी संकटं असतातच. काही जणांची मुलं विवाहयोग्य असतात, परंतु त्यांच्या पत्रिकेत दोष असल्यामुळे त्यांचा विवाह जुळून येत नाही. तर काही दाम्पत्यांना मुलं बाळं होत नाहीत, त्यांच्यात काहीही दोष नसतो तरीही काही रिझल्ट येत नाही. काही जण अपार कष्ट करतात, भरपूर मेहनत घेतात, परंतु जितक्या प्रमाणात पाहिजे तितक्या प्रमाणामध्ये पैसे येत नाहीत. काहींच्या घरामध्ये सतत आजारपण असतं, काहींच्या घरामध्ये नेहमी वाद, भांडण, तंटे असतात, सुखशांती नसते. तर या समस्यांचं निराकरण होण्यासाठी तुम्ही या ज्येष्ठ अमावस्येच्या निमित्तानं काही अगदी सोपे सोपे उपाय करू शकता. याचा नक्कीच तुम्हाला रिझल्ट मिळेल. तर असे कोणकोणते उपाय तुम्ही करू शकता किंवा कोणती सेवा करू शकता हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. येत्या 5 जुलैला शुक्रवारी ज्येष्ठ अमावस्या आहे. या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आपण भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची पूजा करतो. तसं बघायला गेलं तर म्हटलं जातं की अमावस्या म्हणजे तंत्रमंत्र करण्याचा दिवस, पण असं काही नाही. या दिवशी जर तुम्ही काही सेवा केलीत किंवा काही सोपे उपाय केलेत तरीसुद्धा तुम्हाला ज्या काही अडचणी असतील यातून तुमचा मार्ग निघू शकतो. आता बघा, काहींना प्रखर पितृदोष असतो, म्हणजेच आपल्याला जी काही कामं आहेत तर ती कामं आपलेली अडलेली असतात. तर तुम्ही या दिवशी हा नारळाचा अतिशय सोपा असा उपाय करायचा आहे. या अमावस्येच्या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला एक सुका नारळ उतरायचा आहे. तर तो तुम्ही काय करायचा, तर घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं असं 3-3 वेळा तो नारळ उतरायचा आहे.
मग तुमच्या घरातील मुलं असतील, वयोवृद्ध व्यक्ती असतील किंवा तुमच्या घरातील आजारी व्यक्ती असेल किंवा ज्यांच्या धंद्यामध्ये प्रगती होत नाही असे व्यक्ती असतील, या घरातील सर्वांवरून तुम्हाला हा पाणी नसलेला नारळ हा उतरायचा आहे आणि तो घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. यामुळे तुमच्या घरातील जे आजारपण असेल किंवा जो प्रखर पितृदोष असेल तो नाहीसा होईल आणि तुम्हाला कामामध्ये यश प्राप्त होईल. आता याच्यानंतर अजून तुम्ही काय करू शकता? पितृदोषातून मुक्ती मिळण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी तुम्हाला संध्याकाळी घराच्या दक्षिण बाजूला कणकेचा चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे सायंकाळी तुम्ही गव्हाच्या कणकेचा चौमुखी दिवा बनवा, यात 4 वाती बनवा आणि तो दिवा घराच्या दक्षिण दिशेला प्रज्वलित करा. यामुळे तुमच्या घरातील जो प्रखर पितृदोष असेल हा पितृदोषसुद्धा नाहीसा होईल. आणि या दिवशी तुम्ही काय करा तर तुमच्या घरातील जे काही घास असेल तर तो घास तुम्ही पितरांसाठी म्हणजे इतर मुक्या प्राण्यांसाठी ठेवू शकता. तुम्ही जर हे सोपे उपाय जर करून पाहिले तर तुम्हाला याचा नक्की अनुभव येईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बोला श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.